नमस्कार मित्रांनो, आताच नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई भरतीचा 1 जुलै 2025मधला सेकंड शिफ्टचा पेपर झालेला आहे. यामध्ये काय काय क्वेश्चन आले होते ते आपण बघूया. मित्रांनो, आम्ही GSGKची पेड बॅच घेतली होती. यामध्ये आम्ही अगोदरच कशा प्रकारचा पॅटर्न येईल याविषयी माहिती दिली होती. मित्रांनो, हा संपूर्ण पॅटर्न आपल्याला इथे फॉलो होताना दिसत आहे. चला तर मित्रांनो, आता आपण GSGKचे प्रश्न बघूया. महाराष्ट्राचे वनमंत्री कोण आहेत? दुसरा प्रश्न, अकबरनामा कोणी लिहिला आहे? तिसरा प्रश्न, कर्कवृत्त कोणत्या राज्यातून जात नाही? मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता की आम्ही या अगोदरच ही माहिती पेड बॅचमध्ये दिलेली होती. समोरचा प्रश्न, काझीरंगा नॅशनल पार्क कशासाठी फेमस आहे? पाचवा प्रश्न, राष्ट्रीय आणीबाणी कलम काय आहे? तर मित्रांनो, याविषयी आम्ही पेड बॅचमध्ये माहिती दिली होती. मूलभूत हक्कावर एक प्रश्न होता. सातवा प्रश्न, येसुबाई कोणाच्या पत्नी होत्या? आठवा प्रश्न, HIV संबंधी एक प्रश्न विचारण्यात आला होता. नववा प्रश्न, FDIमध्ये प्रथम राज्य कोणते आहे? हा प्रश्न सुद्धा आपण पेड बॅचमध्ये घेतलेला आहे. प्रश्न दहावा, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? प्रश्न 11, संभाजी महाराजांचे समाधीस्थळ कुठे आहे? प्रश्न 12वा, कापूर जाळल्यानंतर कोणती क्रिया होते? प्रश्न 12वा, केंद्रशासित प्रदेशावर एक प्रश्न होता. प्रश्न 14, महाजनपद यापैकी कोणते नाही? यावर एक प्रश्न होता. राजा केळकर संग्रहालय कुठे आहे? यावर एक प्रश्न होता. भारत देशाची सीमा यावर एक प्रश्न होता. पुणे जिल्ह्यातील तालुका असा काहीतरी एक प्रश्न होता. मित्रांनो, आता आपण मराठी, इंग्लिश आणि मॅथ रिजनिंगचे क्वेश्चन बघून घ्या. मित्रांनो, पेपरमध्ये सब्जेक्ट वाईज टाईम आहे, त्यामुळे मॅथ रिजनिंगला टाईम पुरत नाही. त्यामुळे आपण मॅथ रिजनिंगचे जे क्वेश्चन आपल्याला येतात ते आधी सोडवून घ्यायचे आहेत. मित्रांनो, MCQ paid बॅचसाठी आपण 8552846462 या नंबरवर व्हॉट्सअपद्वारे हाय मेसेज करू शकता. धन्यवाद.